नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. लाडका बाप्पा घरोघरी विराजमान झाले असून सुरू झालेला हा गणेश उत्सव अनंत चतुर्थीपर्यंत सुरू असणार आहे. घराघरात, मोठ्या मोठ्या मंडळात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून पूजा, आरत्या, भजन अशा वेगवेगळ्यांच्या माध्यमातून गणरायाची सेवा सुरू आहे. लाडू मोदकांचा नैवेद्य गणेशाला अर्पण केला जात आहे. पूजेत वेगवेगळी फुलं, दुर्वा, शमीपत्रही गणपतीला वाहली जातात. मात्र गणपतीला तुळस कधीही वाहली जात नाही. असे का? चला तर मग जाणून घेऊयात. पुराण कथेनुसार एकदा गणपती ध्यान करत होते. तपश्चर्यामध्ये गढून गेले होते. गणपतीने सुंदर वस्त्र आणि कंठी परिधान केली होती. तेव्हाच तिथून तुळशीदेवी जात होती. जाता जाता तिचं लक्ष गणपती बाप्पांकडे गेलं आणि ती त्यांचं रूप पाहून मोहित झाली. यानंतर तिने गणपती बाप्पाच्या ध्यान धारणेचा भंग केला. बाप्पांचं लक्ष विचलित झाल्यानंतर तुळशीने गणपतीकडे लग्नाचा प्रस्ताव ठेवला. परंतु गणपतीने सांगितलं की मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. हे ऐकून तुळशीने बाप्पाला शाप दिला की तुझ्या दोन पत्नी असतील. तुळशीने जेव्हा गणपतीला शाप दिला तेव्हा गणपतीनेही तुळशीला शाप दिला की तुझा विवाह एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने क्षमायाचना केली. तेव्हा गणपतीने तिला दुसरा शाप दिला की तू कृष्ण आणि विष्णूला प्रिय असल्याकारणाने कलयुगात जीवन आणि मोक्ष देणारी म्हणून तुझा गवगवा होईल, परंतु माझ्या पूजेत तुळस चढवणं अशुभ मानलं जाईल. याकरताच आजही गणेश पूजनात तुळस वर्ज्य मानलं जात आहे.